नमस्कार, जय श्री माताजी. मी धनश्री SwarVed रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला अगदी वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवून दाखवणार आहे. कुणीही सहज बनवू शकेल अशी ही पद्धत आहे. चला तर मग आपण लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. वडी बनवण्यासाठी मी या इथे अळूची 8 पानं घेतलेली आहे. ही पानं मी स्वच्छ धुवून सुती कपड्याला पुसून घेतलेली आहे. सर्वात आधी आपण या पानांवरचे जे देठ आहे ते आपण कट करून घेणार आहोत. मी सुरीच्या मदतीने हे जे मोठं जाड देठ आहे ते कट करून घेते. पानावरचे जे बारीक देठ असतात ते आपल्याला सुरीने कट करता येत नाही, त्यासाठी आपण यावर लाटणं फिरवणार आहोत, म्हणजे जे बारीक देठ असतील ते दाबले जातील. अशा प्रकारे या पानांवर लाटणं फिरवून घ्यायचं आहे. अशाच प्रकारे मी सर्व पानांवरचे देठ काढून घेते आणि प्रत्येक पानावर अशा प्रकारे लाटणं फिरवून घेते. सर्व पानाचे मी देठ कट करून घेतलेले आहे. यानंतर आपण या पानाचा प्रत्येकी 4 भाग कट करून घेणार आहोत. त्यासाठी मी सुरीने सर्वात आधी असं मधून कट करून घेते. पुन्हा आपल्याला अशा प्रकारे कट करून असे 4 भाग प्रत्येक पानाचे कट करून घ्यायचे आहे. अशाच प्रकारे मी सर्व पानं 4 भागांमध्ये कट करून घेते. अशा छान छान आणि नवनवीन रेसिपी तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी माझ्या SwarVed recipe चॅनलला सबस्क्राईब करा. त्या शेजारील बेल आयकॉनचे बटन नक्की दाबा, म्हणजेच मी जी रेसिपी टाकेल ती सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. सर्व पानं मी 4 भागांमध्ये कट करून घेतलेले आहे. हे कट केलेले पानं मी असेच बाजूला ठेवते. यानंतर आपण या पानांना लावण्यासाठी पीठ बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी 1.5 कप बेसन घेतलेलं आहे. अळूवडी कुरकुरीत होण्यासाठी यामध्ये मी 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे मिरची पावडर टाकून घेते, चवीनुसार मीठ टाकून घेते, 2 चमचे तीळ घ्यायची आहे, पाव चमचा मी यामध्ये हिंग टाकून घेते. हिंग वडीमध्ये टाकल्याने वडीची चव खूप छान लागते. अर्धा चमचा लसूण पेस्ट टाकून घेते, 1 चमचा गूळ टाकून घेते. गुळाच्या ऐवजी तुम्ही 1 चमचा साखर टाकली तरी चालेल. अर्धी वाटी मी चिंचेचा कोळ यामध्ये टाकून घेते. चिंचेच्या कोळाऐवजी तुम्ही यामध्ये लिंबूचा रस पण टाकू शकता. हे सर्व मी मिक्स करून घेते. यानंतर आपण यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याचं पातळसं पीठ तयार करून घेणार आहोत. याआधी पण मी तुम्हाला एक वेगळ्या पद्धतीने अळूवडी बनवून दाखवली आहे, त्याची पण लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ती पण अळूवडी जाऊन नक्की तुम्ही बघा.
वडीचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. हे बनवलेलं पीठ आपल्याला घट्टही नाही, अगदी पातळही नाही अशा प्रकारे बनवायचं आहे. हे पीठ मी बाजूला ठेवते आणि वडी वाफवण्यासाठी या इथे मी कढई घेतली आहे. कढईमध्ये मी स्टँड ठेवून घेतलेला आहे. यामध्ये मी एक तांब्या पाणी टाकून घेते आणि झाकण ठेवून या पाण्याला छान अशी उकळी येऊ देते. पाण्याला उकळी येते तोपर्यंत आपण वडी तयार करणार आहोत. त्यासाठी मी ताट घेतलेलं आहे. या ताटाला मी तेल लावून घेतलेलं आहे आणि सर्वात आधी आपण या ताटामध्ये अशा प्रकारे ही कट केलेली पानं ठेवून घेणार आहोत. बऱ्याच जणी काय करतात, जी चाळणी असते त्या चाळणीमध्येच पानं कट न करतात पानं ठेवत जातात आणि त्याला पीठ लावत जातात. पण ही पण अगदी छान अशी सोपी पद्धत आहे. सर्व पानं मी ठेवून घेतलेली आहे. यावर मी अशा प्रकारे हे पीठ लावून घेते. पानाला मी पीठ लावून घेतलेलं आहे. या पिठावर पुन्हा आपण पानं ठेवून घेणार आहोत. जोपर्यंत आपलं ताट पूर्ण भरत नाही तोपर्यंत आपल्याला अशाच लेअर ठेवून घ्यायची आहे. अशाच लेअर मी पूर्ण ताट भरून ठेवून घेते. पीठ आणि पान या मी 7 लेअर ठेवून घेतलेले आहे. वरच्या बाजूने आपल्याला हे पीठ अशा प्रकारे पानाने कव्हर करून घ्यायचं आहे. यानंतर आपण या वड्या वाफेसाठी ठेवणार आहोत. त्यासाठी पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. यामध्ये मी हे ताट ठेवून घेते आणि 10 मिनिटं आपण या वड्या वाफवून घेणार आहोत. जोपर्यंत पानाचा कलर बदलत नाही तोपर्यंत आपल्याला या वड्या वाफवून घ्यायच्या आहे. 10 मिनिटं झाले आहेत. आपण आपल्या वड्या वाफल्या का ते बघूयात. तुम्ही पाहू शकता पानाचा कलर तर बदललेला आहे, पण आपण आतून वाफल्या का ते बघूयात. टूथपिक अगदी आपली क्लीन निघालेली आहे, म्हणजेच आपल्या वड्या छान अशा वाफल्या आहेत. ह्या वड्या मी छान अशा थंड होऊ देते. यानंतर आपण या ताटामधनं काढणार आहोत. वाफवलेल्या वड्या आपल्या थंड झालेल्या आहे. या आता आपण ताटातनं बाहेर काढणार आहोत. त्यासाठी मी सुरीने अशा प्रकारे काट मोकळे करून घेते. यानंतर हे ताट असं उलटं करून आपण यामधनं या वड्या काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता अगदी पटकन अशा या वड्या आपल्या ताटातनं निघालेल्या आहे. या वड्या मी चौकोनी अशा कट करून घेते. वड्या मी चौकोनी कट करून घेतलेल्या आहे. तुम्हाला दाखवते आपली वडी कशी तयार झाली आहे ते. वडीला छान अशा परफेक्ट अशा लेअर आपल्या आलेल्या आहेत. अगदी आपण ज्याप्रमाणे गोल वड्या तयार करतो त्याचप्रमाणे या चौकोनी वडीला देखील छान लेअर आलेले आहेत.
या वड्या मी आज तुम्हाला वेगळ्या पद्धतीने तळून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला पातळ असं पीठ बनवायचं आहे. त्यासाठी मी 4 चमचे बेसन घेतलेलं आहे, 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि चवीनुसार यामध्ये मी मीठ घेते आणि पाणी टाकून आपल्याला पातळ असं हे पीठ बनवून घ्यायचं आहे. पानाला लावण्यासाठी आपण जे पीठ तयार केलं होतं ते जर तुम्ही बनवताना शिल्लक राहिलं तर तेच पातळ करून तुम्ही वापरलं तरी चालेल. पातळ असं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. यामध्ये मी एक एक वडी टाकून तेल तापलेलं आहे, त्या तेलामध्ये मी या वड्या तळण्यासाठी टाकून घेते. या वड्या तळताना आपल्याला तेल छान असं तापलेलं असायला हवं आणि जेव्हा आपण तेलामध्ये या वड्या टाकल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवर या छान अशा कुरकुरीत होत नाही तोपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. या वड्या मी टाकून घेतलेल्या आहे आणि आपल्याला छान कुरकुरीत होत नाही तोपर्यंत या वड्या मी तळून घेते. कुरकुरीत मी वड्या छान अशा तेलामध्ये तळून घेतलेल्या आहे. या वड्या मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते आणि अशाच प्रकारे राहिलेल्या मी वड्या तळून घेते. वड्या मी छान अशा तळून घेतलेल्या आहे. या पण मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेते. अशा प्रकारे अगदी वेगळ्या पद्धतीने आज मी तुम्हाला आळूच्या वड्या बनवून दाखवल्या. या वड्या नक्की तुम्ही घरी बनवून बघा. तुमच्या वड्या कशा झाल्या मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला जर माझी आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या रेसिपी भरपूर शेअर करा. तुम्ही माझा आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अशाच आपण एका पुढच्या छानशा रेसिपीला भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय. जय श्री माताजी.